लायन्स क्लब, लिओ क्लब व लिनेस क्लब शिर्डी साई आयोजित भारतरत्न गानकोकिळा स्वर्गीय लतादीदींना स्वरश्रद्धांजली, अखेरचा हा तुला दंडवत. सादर करते गीत संगीत निषाद प्रेझेंट्स सौ मधुवंती धर्माधिकारी व श्री गणेश धर्माधिकारी. शनिवार दिनांक 26 फेब्रुवारी 2022 रोजी रात्री 8:30 वाजता. ठिकाण सिल्वर ओक लॉन्स, शिर्डी. ह्या अनोख्या कार्यक्रमास सहपरिवार उपस्थित राहून स्वर्गीय लतादीदींना स्वरश्रद्धांजली अर्पण करूया. ओम साईराम.